मिर्जेत पंचावन्न वर्ष स्थायिक असणाऱ्या पंजाबी नागरिकांनी दाखवले मराठी भाषेचे प्रेम मिर्जेत गेले पंचावन्न वर्ष स्थायिक असणाऱ्या पंजाबी नागरिकांनी मिर्जेत आपल्या मराठी भाषेचे प्रेम दाखवले पंजाबी असूनसुद्धा आम्ही महाराष्ट्रात राहतो हो। त्यामुळे आम्हाला मराठीचा अभिमान असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले मिर्जेत एकोणीसशे सत्तरपासून आमच्या वडिलांपासून आम्ही स्थायिक झालो आहोत त्यामुळे आम्ही घरीसुद्धा मराठीतच बोलतो आणि बाहेरसुद्धा मराठीतच बोलतो त्यामुळे आम्हाला मराठी असल्याचा अभिमान आहे तर मिरज येथील लक्ष्मी मार्केटमध्ये मा दलजित सिंग राम गाडिया यांनी मी महाराष्ट्रात राहणारा पंजाबी मी मराठीतच बोलतो अशा आशयाचे बोर्ड घेऊन मिरज मार्केटमध्ये सर्वांना संदेश दिला आणि महाराष्ट्राबद्दलचे आणि मराठी भाषेबद्दलचे प्रेम सरकारला देखील दाखवून दिले आहे त्यामुळे दलजित सिंग राम गाडिया या पंजाबी नागरिकांचा मिरजकरांनी भरभरून कौतुक केले आहे माझे वडील एकोणीसशे बावन्नला ला मुंबईला आले आणि मिरजेत एकोणीसशे सत्तर मिरजेत आहे पूर्वी आमचा एमआरडी जवळ शेळी कारखाना होता त्यामुळे आमची कर्म मिरज असल्यामुळं आम्ही घरात सुद्धा मराठी बोलतो आणि जनरल मार्केटला जिथ असते तिथं पण आम्ही मराठीच बोलतो त्यामुळे महा महाराष्ट्रामध्ये राहिल्यामुळं आमची मातृभाषा ही मराठी झालेली आहे अशा स्पष्ट बेदलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा